महामानव डॉक्टर भीमराव आंबेडकर के निधन पश्चात नया अकोला उनकी आंशिक अस्थियां कौन लाया, यह विवादित विषय बरसों बाद चर्चा में आया है। इस संबंध में छापानी द्वारा एक पत्रकार परिषद का आयोजन दिनांक 8 दिसंबर को करते यह स्पष्टीकरण दिया गया कि महामानव डॉक्टर आंबेडकर जी की आंशिक अस्थियां छापानी व खोबरागड़े दोनों ने मुंबई से लाया था। वह छापानी ने अपने पास की अस्थियां खोबरागड़े को नया अकोला ले जाने को दी और खोबरागड़े ने वह अस्थियां नया अकोला में प्रस्थापित की। समाचार संकलन अशोक भाई जोशी।
DC Mohan, Dhonduji Bisaji Chhapani Mohan आहे. आणि मी इथल्या आदर्श विद्यार्थीगृहामध्ये राहत होतो. आता सध्या ते तिथं टुरिस्ट हॉटेल आहे पुलाजवळ, तिकडून येताना. आणि तिथं PS Khobragade, Pirkha Sayed का खोब्रागडे, PS म्हणजे PS Khobragade, त्याचं नाव पूर्ण पिरखा सय्यद खा खोब्रागडे. हा अकॅडमिक हायस्कूलमध्ये शिकत होता, तिथल्याच हॉस्टेलमध्ये राहत होता. तो माझ्या हॉस्टेलला आदर्श विद्यार्थीगृहात आला आणि मला म्हणे छापानी म्हणे आपले बाबा गेले, आपल्याला जायचं आहे. हो म्हटलं चल बाबा, मी रेडी हो म्हटलं. नंतर आम्ही दोघंही जणं बडनेरला गेलो. तिथं एक बोगी उभी आहे, त्या बोगीमध्ये आम्ही जाऊन बसलो. नंतर इकडून एक्सप्रेस आली, एक्सप्रेसला ते जोडण्यात आले डबा आणि आम्ही मुंबईला दादरला पोचलो. दादरहून राजगृहामध्ये गेलो आम्ही. तिथल्या बाबाचं शव अंदर राजगृहामध्ये होतं. तिथं बॅरिस्टर खोब्रागडे, त्याचप्रमाणे मुकुंदराव आंबेडकर बाबाचे हे पुतणे आणि त्याचप्रमाणे त्यांचे मुलं यशवंतराव आंबेडकर हे यांनी ते शव बाहेर ट्रक उभा होता त्या ट्रकमध्ये आणून त्याच्यावर लेआउट केलं आणि तिथं आम्ही दोघांनी त्यांचं दर्शन घेतलं, PS खोब्रागडेनं आणि मी, आम्ही दोघेजणं. मग नंतर ते खूप भीड झाली तिथं, प्रथम कोणीच नव्हतं. नंतर त्या भीडमध्ये मोठा ढीग लागला चपलांचा, सर्व रडत होते बाबांच्यासाठी. आणि आम्ही चैत्यभूमी, आता चैत्यभूमी म्हणतात, तर तिथं त्यांचं प्रेत हे करणं अग्नी देण्यात आल्या. त्याच्यामध्ये जे लाकूड होतं ते चंदनाचं लाकूड होतं, त्याच्यामध्ये त्यांना जाळण्यात आलं. मग अग्नी देण्यात आल्या आणि आम्ही ती सर्व झाल्यानंतर आम्ही तिथंच थांबलो बाजूच्या बिल्डिंगमध्ये, शेडमध्ये, आणि तिथंच आम्ही झोपलो. मग नंतर अस्थि घेण्यासाठी आपले मुकुंदराव आंबेडकर आणि यशवंतराव आंबेडकर बाबाचे पुत्र असे त्यांनी आम्ही त्याच्यात अजून मिसळलो आणि अग्नि जे हे होते अस्थि त्या उचलल्या आम्ही. आम्ही आमच्या खिशात टाकल्या, PS खोब्रागडेने आपल्या खिशात टाकल्या आणि दोघंही आम्ही नंतर 8 तारखेला अमरावतीला आलो तिकडून ट्रेननं. आणि अमरावतीला पोहोचल्यानंतर मी माझ्या हॉस्टेलमध्ये, हॉस्टेल म्हणजे जवळच होतं, तिथं त्याच्यामध्ये मी निघून गेलो. त्याला म्हटलं हे माझ्याजवळच्या तुझ्या जवळ हे म्हटलं, अस्थि त्याच्याजवळ दिल्या. त्यांना तो गावला गेला घेऊन आणि मी माझ्या हॉस्टेलमधून दप्तर घेऊन माझ्या शाळेत गेलो होतो, science core, government science core हायस्कूलमध्ये. अशा प्रकारचे. आणि जे त्यांचे पुत्र, आमचं काही त्यावेळेस कोणाचं लग्न नव्हतं झालं. आम्ही म्हणजे काय, मी 16 वर्षाचा होतो आणि तो 17 वर्षाचा होता. त्यामुळं याचा प्रश्नच नाही उद्भवत ते की माफी घ्या म्हणून. अशी काही माफी घेणार आहे मी? आम्ही बरोबर होतो ना, त्यामुळं दोघंही तो हजर असताना सर्व बरोबर सांगितलं असतं त्याने, पण हजर नाही ना तो, त्याचा डेथ झाला.